नमस्कार मंडळी, आज आपण मेथीचे क्रॅकर्स कसे बनवायचे ते बघत आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम खारीसारखे बनलेले, एकदम कुरकुरीत आणि करारे बनलेले आहेत आणि एकदम झटपट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि लहान मुलांना तर एकदम अशी
बहुत ही अच्छा बना है मम्मी, मैं तो पूरा लेके जा रही, बाय.
तर आपण हे बघा, सुरुवात करूया आपण आता त्या मेथी क्रॅकर्स बनवण्यासाठी. त्यासाठी मी काय केलं ना, एक स्वच्छ मोठी एक मेथीची गड्डी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि ती हे बघा त्याचे पूर्ण पानं पानं काढून घेतलेली आहे मी. जास्त मोठ्या त्याच्या काड्या नाही घ्यायच्या, जेणेकरून काय होतं ना, आपण जेव्हा लाटतो ना ते, तर त्यामध्ये त्या काड्यांचं हे नाही होत, लाटताना लाटताना त्यांना प्रॉब्लेम्स येतो. त्यामुळं आपल्याला काय करायचं, त्याचे फक्त पानं पानं घ्यायची मेथीची. आणि हे बघा, मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे इथे. तुम्हाला तूप टाकायचं तूप पण टाकू शकता तुमच्या चॉईसनुसार. ते तेलच वापरलेलं आहे. आणि एक चमचा आपण जिरं टाकलेलं आहे. जिरे चांगले तडतडले ना की आपल्याला काय करायचं आहे ना, हे बघा, जिरे चांगले तडतडून द्यायचे आपल्याला. नंतर मग आपल्याला इथे मेथी घ्यायची, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची मेथी आणि तिला काय करायचं, बारीक कट करून घ्यायची आपल्याला. मेथी व्यवस्थित कट करून घ्यायची बारीक बारीक, जेणेकरून काय होतंय ना की ती आपल्याला लवकर फ्राय होऊन निघते ती. आणि असं केल्याने काय होतं ना, मेथीमध्ये जो थोडाफार कडवापणा असतो ना तो निघून जातो. त्यामुळं काय करायचं ना, आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला फक्त त्याला थोडीशी नॉर्मल आपल्याला फ्राय करून घ्यायची या पद्धतीने. हे बघा, आपली मेथी किती मोठी होती, आता एकदम चम्मचभरच मेथी झालेली आहे आपली. तर या पद्धतीने आपण तिला फ्राय करून घेतलं, जेवढाही त्याच्यामध्ये कडवटपणा असेल तो आता निघून गेलेला आहे. तर तुम्ही मेथीची भाजी करा किंवा काही करताना तुम्ही काय करणार, या पद्धतीने अशी मेथी थोडीशी फ्राय करून घेतली ना की त्यातला संपूर्ण कडवटपणा निघून जातो आणि तुमची जी मेथीची भाजी जी बनवत असाल ना तुम्ही, ती खाताना तुम्हाला कडूसर लागणार नाही. तर ही एक टिप्स आहे, ही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा, आपली मेथी छान पद्धतीने आता फ्राय झालेली आहे आणि आपण तिला काय करणार ना, थंड करून घेणार आहोत एका प्लेटमध्ये वगैरे काढून सनी. हे बघा, आणि आपण आता गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि आपण आता हिला बाउलमध्ये किंवा तुम्ही प्लेटमध्ये काढू शकता. आणि तिला थोडंसं वेगळं वेगळं करून ठेवलं, जेणेकरून काय होतं ना, ती थंड होईल. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच आपण बडीशेप घेतली, 1 चम्मच जिरं, धने पावडर आणि 1 चम्मच ओवा घेतला आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली 2 चम्मच. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी 2 हिरवी मिरची पण वापरू शकता किंवा 2 ते 3 लाल बेडगी मिरची पण वापरू शकता. आणि हे बघा, ह्यामध्ये आपण काय केलं ना, छान असं वाटण करून घेतलेलं आहे याचं. खूप छान आहे हा मसाला जो आहे ना, खूप परफेक्ट, काहीच टाकायची गरज नाही. एवढा जरी मसाला टाकला ना तर खूप छान अशी परफेक्ट अशी चव येणार आहे आपल्या क्रॅकर्सला. तर इथे बघा तुम्ही, मी ती गव्हाचं पीठ वापरते. आपण जास्त तर लोकं काय करतात ना, मैद्याचा वापर करतात. आपण पौष्टिक बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथं फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. तर हे 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काय केलं ना, 1/4 कप आपण रवा वापरलेला आहे इथे. रवा काय कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण इथे रवा वापरतोय. तर इकडे बघा, आता आपण थोडासा ओवा कमी झाला होता तर त्यामुळे मी परत एक चम्मच ओवा आहे ना हातावरती क्रश करून घेतला आणि तोही आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि आपण जो मसाला घेतलेला आहे ना एकदम एकदम सुगंध सुटला होता असा त्या मसाल्याचा, तो मसाला पूर्ण टाकायचा आपल्याला त्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये आता. आणि सॉरी, मी तुम्हाला हळद सांगितली नव्हती, तर हळदही टाकायची आपल्याला त्या मसाल्यामध्येच. जेव्हा आपण त्याला बारीक वाटून घेतो त्यामध्येच आपल्याला हळद पण टाकायची. हे बघा, मीठही टाकले आपण, चवीप्रमाणे मीठ टाकायचं इथे. आणि आपण जी आता थंड झालेली भाजी आहे तीही आपल्याला काय करायचं ना त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण मसाला जो आहे भांड्याचाही आपल्याला तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला आहे वायाला गेला नाही पाहिजे. त्यामुळे आपण इथे संपूर्ण मसाला टाकून घेतला आहे. आता आपल्याला सर्व मिश्रण आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, जेवढं भाजीमध्ये पाणी असेल ते आपल्याला पहिलं पिठाला चोळून घ्यायचं आहे संपूर्ण, जेणेकरून काय होईल ना, आपण जेव्हा परत पाणी वापरू ना तेव्हा आपल्याला पाण्याचा अंदाज कळून येईल. आणि इथे बघा तूप टाकायचं, इथे 1 ते 2 चम्मच तूप टाकायचं अंदाजेच. तुपाने काय होतं, एकदम असा कुरकुरेपणा येतो आपल्या क्रॅकर्सला. आणि हे बघा, त्या पिठाला जे तूप आहे ना ते व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे हाताने. बघा मी चोळते हाताने, त्या पद्धतीने तुम्हाला चोळून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, आणि आपल्याला पीठ जे तूप आहे ते पिठाला कसं लागेल कसं हे करण्यासाठी आपल्याला काय करायचं ना, मुठीमध्ये असा गोळा बांधून बघायचा. हे बघा या पद्धतीने अगर गोळा झाला की आपल्या पिठाला संपूर्ण तूप लागलेलं आहे छान प्रकारे. हे बघा, असा गोळा झाला पाहिजे. आपण जेव्हा मूठ बांधतो ना तेव्हा गोळा झाला पाहिजे आपल्या हातामध्ये, तेव्हा आपल्याला आता कळून येईल की आपल्याला पाणी कितपत वापरायचं. आपल्याला जास्त सैलही नाही पीठ भिजवायचं आहे आणि जास्त घट्टही नाही भिजवायचं आहे. हे बघा या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे हे पूर्ण, आणि त्याला 10 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं, झाकण ठेवून. एक आपल्याला इथे एक स्लरी तयार करायची. त्यामध्ये मी काय केलं ना, 2 चम्मच मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चम्मच आपण तूप टाकायचं, म्हणजे घी टाकायचं आहे आपल्याला तिथे घरचं. तर हे बघा यामध्ये असं या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा या पद्धतीने आपल्याला त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, परफेक्ट या पद्धतीनेच आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता मी काय केलं ना, किचनच्या वाट्यावरच तयार करून घेणार आहे. किचनच्या वाट्यावर काय होतं, आपल्या ज्या क्रॅकर्स आहे ते एकदम फटाफट तयार होणार आहे. त्यामुळे मी किचनचा वाटा जो आहे तो स्वच्छ करून घेतला आहे. तरीही मी काय केलं ना, त्याला स्वच्छ टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्यांनाही पुसून घेणार आहे व्यवस्थित. आणि परत मी जे आपण गोळा घेतलेला आहे ना पिठाचा, त्यांनाही ज्यांना काही जरी थोडंफार राहिलं असेल तर त्या पिठाला निघून येईल ते या पद्धतीने. हे बघा आता काय करायचं ना, आपण जेव्हा जेवढं चपातीला पीठ वापरतो तेवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला एक करून, आणि त्याचे एक पोळी लाटून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. परफेक्ट. हे बघा पोळी लाटत असताना काय करायचं आपल्याला, हलक्या हाताने लाटून घ्यायची पोळी, जास्त घाई करायची नाही आहे. पीठ आपलं परफेक्ट छान असं भिजलेलं आहे. आणि हे बघा आपल्याला जे आपण स्लरी तयार केली ना ती आपल्याला त्यावर चमच्याच्या साहाय्याने नसेल जमत तर डायरेक्टली हाताने तुम्हाला तिथे व्यवस्थित असं ही स्लरी लावून घ्यायची परफेक्ट पद्धतीने. जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने तुम्हाला हे बघा त्याच्या कडाला वगैरे व्यवस्थित असं लागलं पाहिजे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, याच्यावरती सुका मैदा जो आहे तो थोडासा भुरभुरायचा आपल्याला याच्यावरती.
जास्त नाही पण थोडासा भुरभुरायचा आहे आपल्याला. तर इकडे बघा मी आता इथे मैदा जो आहे तो टाकलेला आहे इथे आणि आपल्याला काय करायचं नाही ते या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि असं फोल्ड करून आपल्याला काय करायचं त्याचा एक स्क्वेअर तयार चौकोन तयार करायचा आहे. आणि आपल्याला परत त्याला हे बघा फोल्ड
आता बाकीच्या राहिलं काय कर ना रिव्हिजन वगैरे.
तसं नाही बोलून तुला, मी बाहेर जायला लागले ना, बाहेर करणार घरी आणायला लागलो काही.
करताना मी परत एकदा लावलेली आहे स्लरी, परत थोडंसं मैदा भुरभुरायचा वरून आणि परत त्याला फोल्ड करायचं आहे आपल्याला.
तेवढ्या आता जेवढे सरने शिकवलं होतं ना शाळेत तेवढं मी करून ठेवलं.
हे बघा या पद्धतीने
आता मी ते हिंदीचे करतो. होतं माझं एक घंटा 12 वाजता चालेल ना.
झाला की नाही आपला स्क्वेअर तयार.
आज मी लय वगैरे अभ्यास केला.
हलक्या हाताने दाबून घ्यायचं, जास्त टाईट हाताने दाबायचं नाही त्याला, जेणेकरून काय होतं जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो ना त्याच्या ज्या कळ्या आहेत ना त्या उमलत नाही, जास्त
4:45ला नंतर 6 वाजले.
खारी आहे त्या
हे लावलं दाबून घेतलं त्याला की.
चीज टाकलं, चीज चीज टाकलं ना.
थोडासा मैदा टाकायचा खाली, नंतर आपल्याला काय करायचं ना हलक्या हाताने लाटून घ्यायचं हे पूर्ण.
नाही टाकलं खरं बोल. नाही टाकलं ना. हा काय
खा के देखिए बाबा.
हे बघा या पद्धतीने.
बोलतीस टाकलं मी बोललो होतो तुला का कुठे बोलली मग तू?
चीज नाही टाकलं त्याच्यात, चीज कसं राहील, चीज कसं राहील त्याच्यात, तू सांग.
नाही पण तू कुठे का बोलली सांग.
आणि आता जास्त फक्त लांब लाटत जायचं आपल्याला
खोटं असतं का?
कुठंच नाही का बोलली ना बरं तुम्ही टाकले.
आणि परत एकदा फोल्ड करून
मला काहीच पाहिजे नाही, मी इकडे होते.
कळलं नाही यार, मी चुकीचं आहे.
घ्यायचं. अगर फोल्ड नाही करायचं तुम्हाला तरी चालेल.
टाक बसून तरी चीज टाक.
मी इथे स्लरी लावायला विसरले होते त्यामुळे मी परत लावली. आणि हे बघा परत एकदा मी फोल्ड केले आणि आता आपल्याला फक्त लांबसर लाटून घ्यायचं याला आणि नंतर आपले क्रॅकर्स आहे ते कट करून घ्यायचे. हे बघा आता एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आपल्याला, जास्त हे घाई नाही करायची इथे. बघू शकता तुम्ही. आणि खायला एकदम अप्रतिम असे लागत आहेत. तुम्ही नक्की जरूर जरूर ट्राय करून बघा हे. आणि जास्त वेळही लागत नाही आणि एकदम पौष्टिक आहे, मुलं तर आवडीने खातीलच. त्यामुळे वेळात वेळ काढून तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा एकदा, माझ्यासाठी तरी ट्राय करून बघा नक्की, मी सांगते म्हणून तरी. हे बघा या पद्धतीने आपल्याला तुमच्या मनाने तुम्हाला जोही आकार द्यायचा तो देऊ शकताय, पण मी हे असे क्रॅकर्स टाईप मी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही याला स्टिक्स पण म्हणू शकताय, मेथी स्टिक्स.
गेलो तर घंटा मी कशी कळली दिसली आता लोक उघडून
ते बाल्कनी राहिली ना कलर करायची पलीकडची.
तर हे बघा आपण व्यवस्थित असे सगळं कट करून घेतलेले आहेत आपले क्रॅकर्स.
चल बाळा, बरोबर आपल्याला जायचंय. का बोलू तयार होऊन बसा.
अजूनही आहे तरी मी तुम्हाला काय करते पहिले ह्याला तळून दाखवतीये.
भरोसा नसतो मला हीच
ते आहे बाबा.
हो लगेच चेंज करून टाकते. नाही राहून आज नाही उद्या बघ आणि उद्या नाही.
आणि सगळे आपले कट करून झालेले आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, सगळे असे क्रॅकर्स तयार करून घ्यायचे आहेत. आता मी काय केलं ना, सगळ्या ह्या जे क्रॅकर्स आहेत ते प्लेटमध्ये काढून घेतलेत एक एक करून. हे बघा किती छान असे वरूनच त्याच्या कळ्या दिसत आहेत. आता तेलात टाकल्यावर तर किती सुंदर होतील तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी समोर दाखवलेलंच आहे. हे बघा आता मी तेलात टाकून बघितले तेल गरम झालं की नाही, तर तेल तर खूप जास्त गरम झालं होतं जरा, त्यामुळे मी त्याला परत थोडंसं थंड करून घेणार आहे तेलाला. आता आपण परत एक गोळा घेतलेला आहे. आणि गोळ्याला थोडंसं मसलून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याचं काय करायचं ना, पोळी लाटून घ्यायची आणि सेम प्रोसेस करून घ्यायची आपल्याला पहिल्यासारखीच.
किती वाजले किती वाजले
हे बघा मी सांगितलं होतं ना तुम्हाला की तेल गरम झालेलं आहे थोडं जास्तच.
सांग बरं.
कडक. मग सॉस वगैरे
तर आता त्याला परत आपण थंड करून घेणार आहोत तेलाला.
तुम्हाला कसे वाटले आजचे क्रॅकर्स मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बघा, मी परत हीच प्रोसेस केलेली आहे आणि हे बघा, या पद्धतीने मी छोटे छोटे क्रॅकर्स कट करून घेतलेली आहे परत. तोपर्यंत काय होतं ना, आपलं तेलही थंड होतं थोडंसं, कारण खूप जास्त गरम झालं होतं. तर मी थोडंसं नॉर्मल असं थंड करून घेतलं आहे. आणि हे बघा, आपले जे क्रॅकर्स आहे ते पूर्ण आता कट करून झालेलं आहे. तरीही आपले थोडेसे बनवायचे राहिले. मी जास्त पीठ वापरलेलं नव्हतं इथं, 2च कप पीठ वापरलेलं होतं आणि त्यात आपले एवढे सगळे परात भरून झालेले आहेत क्रॅकर्स.
जा प्लेट आण छोटी अशी व्हाईट वाली आहे ना. नहीं नहीं, वो छोटी प्लेट वैसे बाबा उसमें से.
हे बघा, आणि स्लरीही जास्त आपली उरली नाही. ते बघा, बरोबर एक राहिली आपली आणि तेवढी फ्राय करून घ्यायचं आहे. आणि तुमचे क्रॅकर्स आहे ते जळून जातील आणि तुम्हाला खायलाही चव लागणार नाही त्याला, त्यामुळे मंद आचेवर तळून घेतलेले मी. या पद्धतीने एक एक सोडत जायचे अलगद आणि जास्त हलवत नाही बसायचं याला, अलगद अलगद हलवत राहायचं फक्त. हे बघा या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली रेसिपी? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.